खरं म्हणजे शासनाचे आपण आभारच मानले पाहिजेत, कारण शासनाने शाळा स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी ही एक खूप मोठी ऊर्जा दिली आणि त्यामुळं एक नवचैतन्य सर्व शिक्षकांमध्ये, सर्व विद्यार्थ्यांमध्ये त्यामुळं आलं, अनेक ऊर्जा मिळाली. मराठी शाळांचं खरं म्हणजे जो विकास व्हायला पाहिजे तो विकास होण्यासाठी ही योजना अत्यंत महत्त्वाची आहे. हल्ली आपण जर पाहिलं तर शिक्षण हे मातृभाषेतूनच झालं पाहिजे. मातृभाषेतून घेतलेलं शिक्षण हे चिरकाल टिकतं, मुलांना चांगल्यापैकी समजतं, त्यातले जे काही गाभा घटक आहेत ते कळतात. मराठी शाळांकडे विद्यार्थी मुलं ही आकर्षित झाली पाहिजेत, मुलं शाळेत आली पाहिजेत, टिकली पाहिजेत, शिकली पाहिजेत आणि पुढे गेली पाहिजेत. या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण, शाळेची संस्था असेल, शिक्षक असतील, यांनी या दृष्टिकोनातून प्रयत्न चालू केले. मग यामध्ये सुरुवातीलाच आम्ही शाळेच्या भिंती रंगवण्याचा कार्यक्रम हाती घेतला आणि मग एक एक भिंत करता करता जसं जसं आकार येत गेला तसतसा पालकांनाही हुरूप येत गेला आणि पालकांनी त्यामध्ये योगदान देऊन लोकसहभागातून शाळा खूप सुंदर केली. माझी मुलं राज्य पातळीपर्यंत गेली, त्याला कारण आहे की लाल माती. लाल मातीमध्ये जेव्हा मुलं सराव करतात तेव्हा निश्चितच त्यांना एक ताकद मिळते. हल्ली आपण जर पाहिलं तर दहावीचा निकाल माझा 100% लागला आहे. आज माझी शाळा खेळाच्या बाबतीत तालुक्यामध्ये अग्रगण्य आहे. प्रत्येक इव्हेंटमध्ये माझे विद्यार्थी चमकतात, मग ते खो खो असो, कबड्डी असो, व्हॉलीबॉल असो किंवा कुस्ती असो. माझी शाळा तर पैलवानांची शाळा म्हणून ओळखली जाते.
प्रगती संस्थेची, शाळेची आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांची ही सर्वस्वी संस्थेत काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांवर अवलंबून असतं. एकटी संस्था काही करू शकत नाही. शाळेचा जो स्टाफ असतो त्या स्टाफ जर चांगला असेल, गुणात्मक असेल आणि जातीने लक्ष देणारा असेल तर विद्यार्थी घडवू शकतात. फक्त विद्यार्थ्यांना शिकवणे हाच एवढा भाग या ठिकाणी नाही. विद्यार्थ्याची जी प्रगती आहे ती सर्वांगीण प्रगती व्हावी, गुणात्मक प्रगती व्हावी या दृष्टिकोनातून आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री अनिल धामणे सर अतिशय परिश्रम घेतात, अतिशय कष्ट घेतात. शासनाचा प्रत्येक उपक्रम हे राबवण्याचा तर प्रयत्न करतातच, त्याशिवाय विद्यार्थी सांस्कृतिक विभाग आहे, क्रीडा विभाग आहे, मैदानी सर्व खेळ आहे, याबाबत जातीने लक्ष देऊन विद्यार्थी त्यात पारंगत कसा होईल याकडे त्यांचं लक्ष असतं.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यामंदिर दौंड या विद्यामंदिरामध्ये मी संजय सदाशिव कांबळे, कला शिक्षक म्हणून जवळजवळ 27-28 वर्ष झाली या ठिकाणी नोकरी करतोय. आमच्या या अगोदरच्या भिंती होत्या ते संपूर्ण एका रंगाच्या होत्या आणि अधूनमधून जाताना जाणवायचं की या भिंती मुलांशी बोलल्या पाहिजेत, असं आमचे मुख्याध्यापक आदरणीय श्री धामणे सर, त्याचबरोबर संस्थे सचिव आदरणीय श्री डावरे सर या दोघांना मी ती विनंती केली आणि सरांच्या पण ते लक्षात आलं की नाही, आपल्या भिंती बोलल्या पाहिजेत मुलांशी. म्हणून मग सरांनी मला पूर्ण पाठबळ दिलं आणि सरांच्या माध्यमातून मग हा बोलक्या भिंतीचा उपक्रम आहे आम्ही हाती घेतला. आता या उपक्रमासाठी शाळा चालू असताना हा उपक्रम साध्य करणं शक्य नव्हतं, म्हणून यासाठी आम्ही उन्हाळ्याची सुट्टी निवडली आणि आमचे जे विशेष शिक्षक आहेत, समजा इंग्रजी शिक्षक असतील, गणिताचे असतील, विज्ञानाचे असतील, त्या शिक्षकांच्याकडून आम्ही त्या कन्सेप्ट घेतल्या, कारण एक चित्र 100 शब्दांचं काम करतं आणि त्यामुळं या भिंतींवरती आम्ही तशा विषयांद्वारे चित्रांची मांडणी केली आणि जाता येता आमचे विद्यार्थी चित्र बघून त्यांच्या ज्ञानामध्ये निश्चितच भर पडलेली आहे. त्यामुळे या बोलक्या भिंतीचा उपक्रम अतिशय सार्थ झाल्याचा अभिमान आम्हा सर्वांना निश्चितच वाटत आहे.
नमस्ते, मी संभाजी शंकर थोरात, मुख्याध्यापक, मातोश्री पार्वतीबाई कुंभार प्राथमिक शाळा दौंड. आमच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी जे काही उपक्रम असतील, उदाहरणार्थ दहीहंडी, रांगोळी स्पर्धा, नागपंचमीनिमित्त चिखलाचे नाग बनवण्याच्या स्पर्धा, तसेच आत्ता काल गणेश उत्सवानिमित्त शाळेमध्ये गणेश मूर्ती बनवण्याचा उपक्रम आपण घेतला होता, त्याला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला. आमच्या संस्थेचे सचिव आदरणीय श्री सुभाष डावरे सर हे विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी सदैव आमच्या पाठीशी उभे असतात. जे विद्यार्थ्यांचं हस्ताक्षर सुधारण्यासाठी आपण विविध प्रकारच्या स्पर्धा आयोजित करून, निबंध स्पर्धेसारख्या स्पर्धा आयोजित करून त्यांच्या त्याही कलागुणांना आपण वाव देतो. तसेच वक्तृत्व स्पर्धा, दरवर्षी आपले विद्यार्थी नाट्यस्पर्धेमध्ये तालुका स्तरावरती, जिल्हा स्तरावरती सहभाग घेऊन क्रमांक मिळवतात.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.